नमस्कार मंडळी, तर काल नागपंचमी झाली. तर नागपंचमीला आमच्याकडे पातोळ्या किंवा असे उकडीचे कानुले बनवले जातात, कारण नागपंचमी दिवशी आमच्याकडे तवा आहे तो गॅसवर ठेवला जात नाही. तर तुमच्याकडे नागपंचमी दिवशी काय बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा. काल खूप गडबड झाली त्यामुळे आज हा व्हिडिओ मी पोस्ट करते. तर बघू शकता किती छान मऊ लुसलुशीत ह्या करंज्या आहेत किंवा कानुले म्हणू शकता तुम्ही तयार होतात, कारण याचं जे पिठाचं किंवा पुरणाचं रेशो आहे तो एकदम परफेक्ट आपण घेतलेला आहे आणि परफेक्ट अशा मऊ लुसलुशीत अशा आपल्या ह्या करंज्या तयार होतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुरुवातीला मी काय केलंय, अगदी जरासं म्हणजे दोन ते चार चमचेच दूध आहे ते वाटीमध्ये घेतलं होतं आणि त्याच्यामध्ये अशा केसरच्या दहा बारा काड्या आहेत त्या अशा व्यवस्थित भिजवत ठेवायच्या आहेत, आपण लास्टला वापरणार आहोत. आता आपण घरातील कोणतीही एक मीडियम साईजची जी वाटी असते ती घ्यायची आहे. एकाच वाटीने सुरुवातीपासून शेवटपर्यंत प्रमाण आपण घ्यायचं आहे. जे बारीक किसलेलं खोबरं असतं ना ते दीड वाटी आपल्याला घ्यायचं आहे, म्हणजे खोबऱ्याचा जो पांढरा भाग असतो तो घ्यायचा आणि बारीक किसलेलं पाहिजे, म्हणजे चून आहे ते मस्त तयार होतं आणि चवीलाही छान लागतं. व्यवस्थित मोजून न दाबता मी इथे भरून घेतलेलं आहे हे चून आहे ते. आणि गूळही तसाच न दाबता व्यवस्थित आपल्याला एक वाटी भरून घ्यायचा आहे. गुळाचा किस आहे तो बऱ्यापैकी बारीक करायचा, म्हणजे चून जेव्हा आपण तयार करतो तेव्हा तो पटकन विरघळला जातो आणि चून पटकन तयार होतं. आणि चिमूटभर असं मीठ घालायचं याच्यामध्ये. कोणताही गोडाचा पदार्थ असला ना तर चिमूटभर मीठ घातलं तर त्याची चव आहे ते मस्त उठून येते. त्यामुळे आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे चून पटकन तयार होतं. त्या मी ह्या सगळ्या गोष्टी ज्या मिक्स केलेल्या आहेत त्या बाजूला करून ठेवते. आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकता, याने चव खूप छान येते. मी ते बदाम आहेत ते असे छोट्या छोट्या पीसमध्ये कट करून घेतलेले आहेत. खूप मोठेही पीस ठेवायचे नाहीत, नाही खूप पावडरही करायची नाही. थोडे मोठे मोठे असले ना तर त्यांचा क्रंच आहे तो चुनामध्ये खूप छान लागतो. तर आता एक पॅन घेतलंय मी, त्याच्यामध्ये चमचाभर असं साजूक तूप घ्यायचंय. तूप चांगलं गरम झालं की मग आपल्याला याच्यामध्ये जे आपण बदाम घेतले होते कट करून ते घालायचे आहेत आणि अगदी चमचाभर खसखस घालायची. आणि हे एक ते दीड मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे हलका क्रंच आला ना कुरकुरीत असे झाले पाहिजेत ते बदाम आहेत ते, म्हणजे चुनामध्ये खायला छान लागतात. त्यामुळे दीड मिनिटासारखे मी ते यांना परतून घेतलंय. बदाम चांगले परतून झाले की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे आणि मगच हे चून आणि खोबऱ्याचं जे मिश्रण आपण करून ठेवलं होतं ते घालायचं आहे. मिक्स करून ठेवलेलं असलं तर असं पटकन ते असं परतायला मदत होते, त्यामुळे मिक्स करून ठेवायचं. आणि जसं हीट लागेल गुळाला तसं गुळ आहे तो विरघळायला सुरुवात होतो आणि त्याचं जे पाणी पाणी आहे ते सुटायला लागतं. जेवढं पाणी सुटेल तेवढं आपल्याला सत्तर टक्के जे म्हणजे सुटलेलं जेवढं पाणी आहे तेवढं सत्तर टक्के आटवून घ्यायचं आहे, शंभर टक्के आटवायचं नाही, नाहीतर चून आहे ते कडक होतं आणि जेव्हा आपण कानुले भरतो ना तेव्हा ते फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे हलकं ओलसरच चून ठेवायचं आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. हे बघू शकता बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे, याचं सत्तर टक्के पाणी आपल्याला आटवून घ्यायचं आहे, खूप जास्त नाही. गॅस हवा तर तुम्ही मोठा केलात तरी चालेल, पण सतत मिक्स करत राहायचं, खालून लागू द्यायचं नाही, नाही तर पूर्ण चुनाला करपट असा स्मेल येतो.
त्यामुळे तर व्यवस्थित आपलं चून हे तयार झालेलं आहे. बघू शकता मी गॅस बंद केला आणि लास्टला जी इलायची पावडर असते ना, म्हणजे इलायची, जायफळ आणि साखर याची पावडर करून ठेवली होती मी, ती चमचाभर घातली, याने फ्लेवर छान येतो. सगळी पावडर व्यवस्थित सगळ्या चुनाला मिक्स करून घेतले आणि तुम्ही बघू शकता चुनाचा ओलसरपणा किती आहे. जे चून गार होतं ना त्याच्यानंतर ते अजून घट्ट होतं, त्यामुळे खूप असं घट्ट करायचं नाही. सुरुवातीला सत्तर टक्के आटवायचं आहे आणि बाकीचं आपल्याला ओलसरच ठेवायचं आहे. तर चून मी बाजूला करून ठेवलं आहे. आता आपण पीठ आहे ते भागवून घेऊया. तर जी वाटी आपण घेतली होती सुरुवातीला त्याच वाटीने मोजून दोन वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकले, त्यामुळे पिठाला चव छान येते आणि एक चमचा तूप टाकायचं आहे, म्हणजे पीठ शायनी तयार होतं आणि एकदम स्मूथ तयार होतं. आणि अशा प्रकारचं लाकडी जे लाटणं असतं किंवा कोणताही तुमच्याकडे चमचा असेल ना तो घ्यायचा, म्हणजे पीठ ढवळताना सोपं होतं. आणि सेम वाटीने मी दोन वाटी तांदळाचं पीठ मोजून घेतलेलं आहे. मस्त व्यवस्थित चाळून घ्यायचं आणि मग मोजून ठेवायचं. जेव्हा उकळी यायला लागते पाण्याला तेव्हा त्याच्यामध्ये दोन चमचेसारखं आपल्याला दूध घालायचं आहे, याने मऊसूत होतं पीठ. दुधाला छान उकळी आली म्हणजे दूध आणि पाण्याला छान उकळी आली की मग आपल्याला एक वाटी पीठ आधी घालायचं आहे, एकदम दोन वाटी घालायचं नाही, नाही तर खूप गुठळ्या होतात. आणि लगेचच आपल्याला लाटण्याने त्याला असं गोल गोल ढवळायचं आहे. हलकं ढवळलं की पुन्हा उरलेलं पीठ आहे ते घालायचं, गॅस बारीक करायचा आणि मग आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता पिठाने सगळं पाणी आहे ते शोषून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स केलं की लास्टला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि लाटण्याला लागलेलं जे पण पीठ आहे ना ते व्यवस्थित काढून घ्यायचं आणि झाकण ठेवून दहा मिनिटाची वाफ देऊन घ्यायची, म्हणजे पीठ आहे ते छान वाफेमध्ये मुरलं जातं. यानेच पीठ आहे ते एकदम सॉफ्ट तयार होतं, त्यामुळे दहा मिनिटाची वाफ आहे ती मुरू द्यायची. खूप पण गार होऊ द्यायचं नाही, ते गरमच असलं पाहिजे. बघू शकता बऱ्यापैकी वाफ अजूनही येते. तर आता मी याच्यातलं पीठ आहे ते परातीमध्ये घेतले, मोठ्या कोणत्याही परातीमध्ये किंवा ताटामध्ये घ्यायचं, कारण ते मळायला सोपं होऊन जातं. पीठ आहे ते गरम गरमच मळायचं असतं, म्हणजे मेन टास्क हाच असतो. गार झालं तर ते असं कडक होतं, त्यामुळे मऊ लुसलुशीत होण्यासाठी गरम गरमच आपल्याला याला मळायचं असतं. तर हात भाजू नये म्हणून एका वाटीमध्ये गार पाणी घेतलं, त्याच्यामध्ये हात बुडवत बुडवत आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. पिठामध्ये वरून पाणी अजिबात घालायचं नाही, कारण पाण्याचा आणि पिठाचा जो रेशो आहे तो एकदम परफेक्ट आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर आपण पाणी घातलं तर पीठ आहे ते व्यवस्थित होत नाही, त्यामुळे भाजू नये हाताला म्हणून फक्त गार पाण्यामध्ये हात बुडवून बुडवून आपल्याला याला मळून घ्यायचंय. व्यवस्थित लुसलुशीत मळून घ्यायचं, म्हणजे त्याचा गोळा केला तर तो क्रॅक फ्री झाला पाहिजे, इतपत छान मळून घ्यायचं. पाच ते सहा मिनिटं एकसारखं मळलं ना तर पीठ मस्त मळलं जातं, कारण आपले कानुले आहेत ते पिठावर डिपेंड करतात. पीठ जेवढं छान मऊ लुसलुशीत असेल तेवढे कानुले आहेत ते एकदम परफेक्ट बनतात. तुम्ही बघू शकता गोळे आहेत ते एकदम क्रॅक फ्री झालेत. सगळे गोळे मी ते करून घेतलेत.
दोन वाटीच्या प्रमाणाने आपण पीठ घेतलं ना तर मीडियम आकाराचे अकरा गोळे तयार होतात, म्हणजे संख्याही व्यवस्थित होते आणि आपलं पीठही उरत नाही आणि आपण चून जे घेतलंय तेही उरत नाही. एकदम परफेक्ट रेशो आहे हा. याने व्यवस्थित असे कानुले असू देत किंवा मोदक असू देत ते तयार होतात ना, पीठ वेस्ट जातं ना आपलं चून आहे ते वेस्ट जातं. तर गोळे आहेत ते मी झाकून ठेवलेत म्हणजे ते असे कडक होणार नाहीत. आणि आता जी आपण पात करणार आहे त्याच्यासाठी असं प्रेस मशीन घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर हे नसेल ना तर तुम्ही प्लास्टिक कागदावर गोळा ठेवून त्याच्यावर अजून एक कागद ठेवून प्लेटनी प्रेस केलात ना तरी सेम काम करतं. तर माझ्याकडे हे मशीन होतं म्हणून मी याच्यामध्ये आता करून घेणार आहे. तर व्यवस्थित मी हा प्लास्टिक कागद कट करून घेतला आहे मापाने आणि आता आपल्याला जो गोळा आहे तो घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हातामध्ये घोळवून घ्यायचा. आणि जसं आपण वडे सागुतेचे वडे करण्यासाठी तेल लावतो ना वड्याच्या गोळ्याला, तसं इथे पाणी लावायचं आहे. कुठेही तेल लावायचं नाहीये ही पात करताना, कारण काय होतं जेव्हा आपण ह्याची जी मुरड आहे ती घालतो तर तेल लावलेलं असलं तर मुरड एकामेकाला चिटकत नाही. त्यामुळे आपल्याला सगळी प्रोसेस आहे ती पाणी लावूनच करायची आहे, तेल किंवा तूप कुठेही लावायचं नाही. बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट अशी आपली ही पात तयार झालेली आहे. हिची जाडी बघू शकता, खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ ठेवायची नाही, इथपर्यंत जाडी पाहिजे म्हणजे कानुला आहे तो व्यवस्थित शिजला जातो आणि खातानाही छान लागतो आणि जेव्हा आपण तो भरतो तेव्हा तो फाटतही नाही. त्यामुळे पातीची जाडी खूप महत्त्वाची आहे. तर पात पुन्हा मी त्या प्रेस मशीनवर ठेवले आणि जे आपण चून करून घेतलं होतं ते मध्ये भरतीये मी. बघू शकता चुनाचा ओलावा कितपत आहे, इतपत ओलावा पाहिजे, नाही तर जेव्हा आपण तो कानुला दोडतो तेव्हा तो फाटण्याची शक्यता असते चून जर कडक असेल तर. त्यामुळे चून पण परफेक्ट ओलाव्यात असणं खूप गरजेचं आहे. आता अलगद हाताने आपल्याला जशी आपण करंजी नॉर्मल करंजी एकामेकावर दुडतो ना तशीच दुडायची आणि पाण्याचा हात लावून व्यवस्थित ती एकामेकाला चिटकून घ्यायची. तर बघू शकता व्यवस्थित ती अशी मी चिटकून घेतले. आता कडा आहेत त्या पाण्याचा हात लावून व्यवस्थित चिटकवून घ्यायच्या, म्हणजे आतलं सारण आहे ते बाहेर येत नाही किंवा उकडताना आतमध्ये पाणी जात नाही यासाठी. आता पाण्याचा हात लावूनच आपल्याला मुरड द्यायची आहे. तर बघू शकता अंगठा आणि अंगठ्याच्या शेजारचं बोट आहे त्याने हलकी चिमटी द्यायची आणि चिमटी दिल्यानंतर जे जास्तीचं पीठ बाहेर येतं ते वरच्या साईडला दुमडत आपल्याला ही मुरड आहे ती देत जायची. ही मुरड घालताना बघितलं ना तर खूप कठीण आहे असं वाटतं, पण ॲक्च्युअलमध्ये एकदा घालून बघा, एकदम सोपी आहे. एक दोनदा चुकेल पण तिसऱ्यांदा नक्की परफेक्ट येईल. पण तुम्हाला अशी जर दुमड द्यायची नसेल तर आहे तसं तुम्ही कानोल्याला दुमडून जरी उकडलात ना तरी चालेल, पण ही जेव्हा आपण मुरड देतो तेव्हा कानोला दिसताना खूप छान दिसतो, आकर्षक दिसतो, म्हणून ही दुमड द्यायची. बघू शकता जेव्हा पूर्ण दुमड देऊन झाल्यानंतर कानोला तयार होतो तेव्हा तुम्हाला कळेल की तो दिसताना किती छान दिसतो. फक्त प्रत्येक अशी दोन ते तीन मुरड झाली की आपण पाण्यामध्ये हात डुबवून घ्यायचा, नाहीतर बोटाला ते चिकटून पीठ येतं आणि मग ती दुमड आहे ती एकदम क्लीन येत नाही, अशी व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे शेवटचं टोक आहे ते व्यवस्थित असं टोकदार करून घ्यायचं. तसंच त्याच आकाराने पहिलं टोक आहे ते सुद्धा मी करून घेतलेलं आहे आणि आपला हा कानोला बनवून तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता किती छान सुरेख दिसतोय. अशाच प्रकारे मी सगळे कानोले करून घेतले होते आणि इथे बघू शकता पिठाचे गोळेही संपलेत आणि चूनही संपले. एकदम परफेक्ट रेशो आहे, याच्यामध्ये चूनही उरत नाही आणि पीठही उरत नाही. व्यवस्थित मीडियम आकाराचे अकरा कानोले बनवून तयार होतात. आता हे बनवून झालेले कानोले आहेत, त्याच्यावरती मी केसरच्या काड्या लावते. सुरुवातीला जे आपण दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या त्या काड्या आपल्याला इथे लावायच्या आहेत आणि जे उरलेलं दूध आहे ते आपण कोणत्याही पदार्थामध्ये वापरू शकतो. आपण दुधामध्ये भिजवून काड्या लावल्या ना तर त्या व्यवस्थित चिकटल्याही जातात नाही, त्याचा कलर छान येतो. त्यामुळे आता इथे आपण स्टीम द्यायला घेऊया जे कानुले आहेत त्याला. तर मोदक पात्र आहे त्याच्यामध्ये एक तांब्यासारखं पाणी मी घातले आणि झाकण ठेवून आपण पाणी आहे ते एक साईडला उकळायला ठेवूया. तोपर्यंत आपण जे मोदकाची जी चाळण असते तिला तूप लावून घेऊया, म्हणजे आपले कानुले आहेत ते चाळणीला चिटकून राहत नाहीत, इझिली निघतात. त्यासाठी आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे. आणि मोदक असू दे किंवा कानुले, काहीही उकडीचा पदार्थ असला तर त्याच्यामध्ये हळदीचं पान असलं तर त्याचा स्मेल आहे तो खूप छान येतो. जी हळदीची ताजी पानं आहेत ती मी काढून ठेवायला विसरले होते बाल्कनीतली, त्यामुळे माझ्याकडे साठवणीतली जी सुकवलेली पानं होती ती मी इथे वापरते. दोन्ही कडा व्यवस्थित कट करून त्या मांडून घेतलेली आहेत मी पानं आणि त्याच्यावरती आता हे कानुले आहेत ते आपल्याला ठेवायचे आहेत. कानुले एका वेळी जेवढे मावतील तेवढेच ठेवायचे, पण एकामेकावर ठेवायचे नाहीत, नाही तर मग ते जेव्हा आपण काढतो तेव्हा ते फाटण्याची शक्यता असते. त्यामुळे एकामेकावर अजिबात ठेवायचे नाहीत, असे सुटसुटीत वेगवेगळेच ठेवायचे. एका वेळी सहा कानुले माझे मावले होते, तर दुसरे पाच कानुले मी दुसऱ्या बॅचमध्ये उकडून घेतलेत. तर बघू शकता व्यवस्थित असे कानुले मी मांडून घेतलेले आहेत. आणि इकडे पाणी आहे ते सुद्धा छान तापलं होतं. तर हात सांभाळून आपल्याला ही प्लेट आहे ती आतमध्ये ठेवायची आहे, कारण हातावर बऱ्यापैकी वाफ येते. आणि झाकण ठेवून आपल्याला मीडियम गॅसवरती पंधरा मिनिटाची वाफ द्यायची आहे. पंधरा मिनिटामध्ये परफेक्ट असे शिजले जातात. बघू शकता व्यवस्थित असे ते शिजले गेलेले आहेत. आता ही प्लेट आहे ती आपल्याला खाली उतरून घ्यायची आहे. तर कोणतंही हे किचन टॉवेल आहे त्याने आपल्याला हे उतरून घ्यायचं आहे, कारण हात खूप भाजतो, खूप गरम असतं हे. आणि हलकी वाफ जाऊ द्यायची आणि मगच आपल्याला हे कानुले आहेत ते उचलायचे आहेत. गरम गरम उचलताना खूप हात भाजतो. तर बघू शकता किती छान परफेक्ट असे आपले हे कानुले तयार झालेले आहेत. कानुले शिजलेत की नाहीत हे ओळखण्यासाठी आपण काय करायचं, जी आपण दुमड मारलेली आहे त्याची शेवटचं जे टोक आहे ते दाबून बघायचं. जर ते पिठासारखं स्प्रेड झालं तर पुन्हा आपल्याला एक ते दोन मिनिटाची वाफ देऊन घ्यायची. पण हे पंधरा मिनिटामध्ये परफेक्ट असे शिजले गेले होते, बघू शकता. तर त्यातील एक कानुला आहे तो मी तुम्हाला हाताने तोडून दाखवते. तो तोडतानाच तुम्हाला कळेल की तो किती सॉफ्ट तयार झाला आहे. बाहेरची लेअर आहे ते एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेली आहे आणि आतमधलं सारण आहे ते मस्त रसरशीत तयार झालं आहे.
या दोन गोष्टी साधल्या ना की पदार्थ एकदम परफेक्ट होतो. तर मोदक असू दे किंवा कानुले, पातोळ्या तुपाशिवाय अधुरे आहेत, त्यामुळे एक तुपाची धार द्यायची मगच ह्या खायला घ्यायच्या. तर बघू शकता किती छान दिसतंय, खाताना खूप अप्रतिम झालं होतं, गोडवा एकदम परफेक्ट येतो. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि कशी recipe वाटली ही मला कमेंट करून सांगा. जर recipe आवडली तर recipe ला नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, बाय बाय.